आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आणि गाईचं तूप आण. गाईचं लय पवित्र म्हटलं जातंय ना. कशाला पवित्र म्हटलं जातंय?
गोमाता आहे ती.
गाईच्या पोटात काय आहे? छत्तीस कोटी देव आहे का नाही?
छत्तीस कोटी देव.
डॉल्बी लावून मिरवणुकीत नाचणे हा डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान, ज्योती आदाटे यांचे वक्तव्य. विजयनगर म्हैसाळ येथे अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला आपल्या बहुजन समाजातील मुले डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचत आहेत. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचण्याचा विषय नाही, तर तो डोक्यात घेण्याचा विषय आहे, असे मत अंनिसच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी वक्तव्य केले आहे. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रयोग प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, बहुजन समाजाची मुले अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिली पाहिजे, यासाठी काही जण काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करीत आहेत. समाजामध्ये देवाच्या धर्माच्या नावावर लोकांचे शोषण सुरू आहे. बुवाबाबांच्या माध्यमातून लोकांना फसवले जात आहे आणि अशा बुवाबाबांच्या कार्यक्रमाला शासनच पाठीशी घालून त्यांना संरक्षण देते. चमत्कारांचे जाहीर कार्यक्रम हे बुवा करीत असतात. जादूटोणाविरोधी कायद्यानुसार हा गुन्हा असतानाही मंत्रीच त्यांना पाठीशी घालत आहेत. जादूटोणाविरोधी कायदा प्रभावीपणे राबविण्याची गरज आहे. त्यासाठी अंनिसचे कार्यकर्ते प्रयत्न करीत आहेत. आजही अंगात येणे, भूताने झपाटणे असे अंधश्रद्धा प्रकाराला लोक बळी पडत आहेत. हे थांबले पाहिजे. लोकांनी अशा अंधश्रद्धांना बळी पडू नये. गावात कुठेही अंधश्रद्धांचे प्रकार घडत असतील तर त्याची माहिती अंनिसला कळवावी. म्हैसाळसारख्या गावात अंधश्रद्धेतून एखादा बुवा येतो आणि नऊ जणांना विष पाजून बळी घेतो. अशा घटना घडत असतात. अशा घटनांना लोकांनी बळी पडू नये, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी ज्योती आदाटे यांनी मंत्रशक्तीने नारळातून अग्नी निर्माण करणे, नारळातून करणी काढणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी अंनिसच्या संघटक प्रियंका तुपलोंडे यांनी कोंबडी संमोहित करणे, पेटता कापूर खाणे, टोकदार खिळ्यांच्या पाटावर झोपणे, तर सचिव गणेश कांबळे यांनी जिभेतून तार आरपार करणे, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे असे चमत्काराचे प्रयोग सादर करून दाखवले. समता सैनिक दलाचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष बसवेश्वर कांबळे यांनी स्वागत केले.
लांब सडक आत
प्रदीप बसर्गी आणि रेश्मा हिम्मत कांबळे
आणि एकदम असं
आल्यावर बी लाग.
यांनी सहकार्य केले.
टांगलेलं काहीतरी असं बघतोय.
तसेच खजिनदार अभिजित कांबळे यांनी आभार मानले.
आणि.